ए डी ला शिकतोय, त्या विद्यार्थ्याचं आपल्याच सहकाऱ्यांसमोर स्वतःचं व्याख्यान असणं आणि आपल्या सहकाऱ्याचं व्याख्यान ऐकणं हे आपल्यासाठी खूप भाग्याचं लक्षण आहे. दुसरी गोष्ट, ज्या शाळेचा, ज्या महाविद्यालयाचा तो विद्यार्थी आहे तो माध्यमिक जीवनात माझाही विद्यार्थी होता. आजही ज्यांचा म्हणजे या ठिकाणी सगळे प्राध्यापक बसलेले आहेत, आपल्या समोर आपला विद्यार्थी एक वक्ता म्हणून येतो, हे आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे सर. आणि सर्व प्राध्यापकांना अभिमान वाटेल असं त्यांचं वक्तव्य निश्चितच असेल याची मी ग्वाही देतो. तत्पूर्वी मला त्यांच्याबद्दल जे दोन शब्द बोलायचं होतं ते हेच की जीवनामध्ये आल्यानंतर माणसाने असं कर्तृत्व करावं. माणसाचं प्रत्येक ठिकाणचं स्वप्न असतं. आपण ज्या शाळेत शिकतो त्या शाळेत आपण ध्वजारोहणासाठी जावं किंवा प्रमुख वक्ता म्हणून जावं किंवा ज्या व्यासपीठावर आपण मान्यवरांना बघतो त्या मान्यवरांमध्ये आपण मान्यवर म्हणून जावं, अशी आपली प्रत्येकाची विद्यार्थ्यांची स्वप्न असतात. आणि याच स्वप्नाला साकारलेला आजचा प्रमुख वक्ता आपल्या शाळेचा विद्यार्थी जरी असला तरी आज आपल्या शाळेत आपल्याच प्रिन्सिपलांशेजारी खुर्चीला खुर्ची लावून बसलेला आहे, हे त्याच्या विद्वत्तेचं लक्षण आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ घेत नाही. या विद्वान व्यक्तीचं आणि आमच्या खरकंड्याची मुलुख मैदान तोप आम्ही ज्यांना म्हणतो असे हरिभक्तपरायण दिनेशजी महाराज यांचं या व्यसनमुक्तीवर जनजागरण जे व्याख्यान आपण ठेवलेलं आहे ते व्याख्यान आपण ऐकावं अशी मी विनंती करतो. त्यांना विनंती करतो की आपण आपल्या व्याख्यानाला सुरुवात करावी.
नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदायतपत्र नेत्र येन त्वया भारततैल पूर्णं प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः. नमो जन्मभूमी जिथे जन्मलोमी, नमो कर्मभूमी जिथे वाढलो मी, नमो अलंकापूर भूमी जिथे ज्ञानपावित झालो आम्ही, आणि नमो भारत राष्ट्रभूमी जिच्या पुरवितून पुढे कामी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजीराजे भोसले, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजीराजे भोसले, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले आणि स्वराज्य जननी महासाहेब राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब, इथल्या जनमानसांचं कल्याण व्हावं म्हणून ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या आयुष्यातली तडी उचलली त्या तमाम महामाता महापुरुष संतांच्या चरणारविंदे मी प्रारंभिक दिनेश महाराज पाटील आपल्या जोरदार टाळ्यांच्या मुजरात विनम्र अभिवादन करतो. कार्यक्रम किम निमित्तानं आहे हे सर्वांनी जरी ज्ञात असलं तरी वक्ता म्हणून मी तुमच्या समोर आज उपस्थित झालेलो आहे आणि ते वक्त्याचं आद्य कर्तव्य म्हणून संजीवन व्यसनमुक्ती केंद्र आणि दादासाहेब दिगंबर शंकरराव पाटील यांच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित केलेला हा आजचा व्याख्यानाचा विषय संवाद तरुणाईशी म्हणून तुमच्यासमोर संवाद करण्यासाठी उपस्थित आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री आदरणीय गायकवाड सर असतील, त्याचबरोबर आदरणीय प्राध्यापक आर एस पाटील सर असतील आणि नेहमी आम्हाला पितृवत प्रेम करणारे माझे काकाश्री संजीवन व्यसनमुक्ती केंद्राचे अध्यक्ष आदरणीय फरकांडेचे माजी सरपंच रोहिदास पाटील, त्याचबरोबर वक्तृत्वाच्या प्रवासामध्ये ज्यांनी मला बोट धरून चालायला शिकवलं ते माझे गुरुवर्य, माझे प्राथमिक शिक्षक असणारे आदरणीय राजेंद्र ठाकरे सर, त्याचबरोबर माझ्या सगळ्या शिक्षक आणि शिक्षिकांना मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही खूप मोठ्या संख्येनं पोट्याला चिमटा देऊन व्याख्यानासाठी उपस्थित आहात, त्यामुळे सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कुठलाही अल्पसा वेळ न घेता व्याख्यानाला सुरुवात करतो. आजचा व्याख्यानाचा विषय आहे संवाद तरुणाईशी. काय विषय आहे? संवाद तरुणाईशी. या विषयाला हात घालण्यापूर्वी मला आधी तुम्हाला एक सांगायचं आहे, या संवाद तरुणाई तरुणाईशी या विषयातला आपल्याला तरुण आधी ओळखायचा आहे. कार्यक्रम व्यसनमुक्ती संदर्भात आहे, त्याची मला कल्पना आहे, पण ऐकणाऱ्याची मानसिकता कोणत्या पद्धतीने असते हे समजून वक्त्यांना वक्तव्य करावं करायचं असतं. अगदी त्याच माध्यमातून तुम्हाला जास्त ओव्हर करणार नाही. मी अगदी सर्वसामान्य वक्ता आहे, मी अगदी सर्वसामान्य घरातून आलेला आहे. ज्याची बाय दोनशे रुपये रोजाना कामाला जाते आणि ज्याचा बाप तीनशे रुपये रोजाना कामाला जातो, आज त्याचा पोरगा गावोगावी जाऊन समाज प्रबोधनाचे धडे लोकांना देतो. माझ्यासाठी सगळ्यात कौतुकाची बाब आहे. मी अगदी सर्वसामान्य घरातला आहे आणि याचा मला नितांत अभिमान आहे, नितांत आदर आहे. म्हणून सगळ्यांना सांगणं आहे, आपल्यात बसलेला कुठलाही विद्यार्थी त्याचा बाप कलेक्टर नसेल, त्यांचे वडील प्राध्यापक नसतील, आपण सर्वजण सर्व सर्वजण शेतकऱ्यांची पोरं असणार याची मला शाश्वती. आपला बाप शेतकरी आहे आणि आपण तरुण वयामध्ये आपण जीवन व्यतीत करणारे तर आपण तरुणही आहोत. आपण तरुण आहात की नाही? तरुण म्हणजे काय? जो स्वतः भवसागरातून तरून जातो आणि इतरांनाही तारून येतो त्याला तरुण असं म्हणतात. या महाराष्ट्राची पूर्वपीठिका पाहिली तर तरुण शब्द डोळ्यासमोर ठेवल्यानंतर एक मूर्तिमंत उदाहरण आपल्याला आठवतं. कोण कोण आठवतं आपल्याला तरुण म्हटल्यानंतर? तरुणाई म्हटल्यानंतर आपल्याला साडेतीनशे वर्षापूर्वी एक कालखंड आठवतो की गोरगरिबांवर अन्याय अत्याचार होत होते, दीनदुबळ्यांवर अन्याय अत्याचार होत होते. सर्वसामान्यांचं राज्य यावं, गोरगरिबांचं राज्य यावं, कष्टकऱ्यांचं राज्य यावं, म्हणून साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, नाव त्यांचं सांगा पटकन. नाव, बापाचं नाव घेताना लाज वाटते का? सगळ्यांनी मोठ्याने जयघोष करायचा आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. त्यांचं नाव धर्मवीर छत्रपती शिवाजी राजे भोसले, ज्यांनी या स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. अठरा पगड जातीतल्या मावळ्यांना एकत्रित केलं, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. दया दुधाचे अभिषेक करणारे असंख्य राजे या जगतामध्ये होऊन गेलेत, पण स्वतःची करंगळी कापून रक्ताचा अभिषेक करून या मातीमध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा एकमेव राजा होऊन गेला आणि त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे.
कोण शिवाजी महाराज या महाराष्ट्राच्या मातीला प्रश्न विचारा. खरी तरुणाई जर पाहिला असेल, इतिहासाच्या पाठ्यपुस्तकामध्ये अभ्यास करा, इतिहासाची पानं जरा चालून बघा, तुम्हाला कळेल तरुण काय होता साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजीराजांच्या कालखंडामध्ये, संभाजीराजांच्या कालखंडामध्ये या भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी प्रत्येक तरुण आपण सुद्धा देशाच्या स्वातंत्र्यामध्ये खारीचा वाटा घेतला पाहिजे, सिंहाचा वाटा घेतला पाहिजे. म्हणून असत असत स्वतःवर गोळ्या झेलणारे, असत असत तलवारीचे घाव सहन करणारे क्रांतीवीर महापुरुष आपण एकदा तपासले पाहिजे. सांगत होतो शिवाजीराजांबद्दल. कोण शिवाजीराजे या महाराष्ट्राच्या मातीला प्रश्न केला तर या महाराष्ट्राच्या मातीच्या कणाकणामधून, या महाराष्ट्राच्या मातीच्या प्रत्येक स्पंदनामधून एक उत्तर तुम्हाला ऐकायला भेटेल. भांधकर पगड़ी जब शिवराजे तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तो झुकते सभी गरीब और कहते काश हम भी मराठे होते. त्यांचं नाव धर्मवीर छत्रपती शिवाजीराजे भोसले. त्यांचं नाव शिवाजीराजे भोसले. मला तुमच्याकडून टाळ्यांची अजिबात अपेक्षा नाही, कारण मी तुमच्यातलाच एक आहे. नाव छत्रपती छत्रपती शिवाजीराजे भोसले. तरुण होते, अवघ्या सोळा वर्षांचं वय, हातात तलवार घ्यावी. महासाहेब जिजाऊंनी संस्कार दिले, राष्ट्रसंत श्री संत तुकाराम महाराजांनी संस्कार दिले. ऐका, पण शिवाजी राजांना जीवाला जीव देणारा मावळा, एक एक मावळा शिवाजी राजांनी जवळ केला, पण तो कुठलाही मावळा व्यसनाधीना व्यसनाधीनाच्या आधारी आहारी गेलेला नव्हता. कुठल्याही मावळ्याला व्यसन नव्हतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्याआधी असं एक वाक्य ऐकलं होतं काकाश्री की आधीचे मावळे कसे होते, लवकर उठे रणांगणात सुटे, तलवारी तुटे पण मागे नाही हटे. आधीचे मावळे लवकर उठे, रणांगणात सुटे, तलवारी तुटे पण मागे नाही हटे. पण आताचे मावळे जर तुम्ही तपासले तर आताचे मावळे तुम्हाला पाहायला भेटतील. आताचे मावळे आणि तेव्हाचे मावळे फक्त थोडासा फरक आहे. आताचे मावळे सांगतो, आताचे मावळे उशिरा उठे, दारूच्या अड्ड्यावर सुटे, बाटल्या फुटे पण मागे नाही हटे. शिवाजीराजांनी स्वराज्य स्थापन केलं, त्यांना मावळा भेटला, पण कुठलाही मावळा व्यसनाधीनेच्या आहारी गेलेला. म्हणून शिवाजीराजांनी या स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. ऐका, शिवाजीराजांचा कालखंड गेला. शिवाजीराजे गेल्यानंतर या हिंदवी स्वराज्याची सूत्र कुणाकडे आली? शिवाजीराजांचे मोठे सुपुत्र आणि ज्यांना आपण धर्मवीर म्हणतो ते धर्मवीर छत्रपती संभाजीराजे. अवघं अकरा वर्षांचं वय संभाजीराजांचं. किती? अकरा वर्षांचं. अगदी त्या वयामध्ये एक वेळचा प्रसंग असा घडला, शिवाजीराजे आणि मिर्झा जयसिंगाचा पुरंदराचा तह झाला. अगदी तेवीस किल्ले शिवाजीराजांना द्यावी लागली. किती? तेवीस किल्ले द्यावी लागली. फक्त किल्लेच द्यावी लागली नाही तर शिवाजीराजांना भेटायला बोलवलं आग्र्याला, सोबत संभाजीराजांना सुद्धा न्यावं लागलं. अकरा वर्षाचा पोरगा, आपल्या बापाबरोबर जातो. तह झालेला आहे, तेवीस किल्ले द्यावे लागले. एक एक किल्ला प्राप्त करण्यासाठी आपल्या बापाला एक एक मावळा गमवावा लागला, एक एक मावळ्याचं रक्त या मातीमध्ये सांडावं सांडावं लागलं, तेव्हा कुठे एक एक किल्ला प्राप्त झाला. आज तेवीस किल्ले माझ्या बापाला द्यावे लागले. स्वराज्याचा एवढा भाग शत्रूच्या हातामध्ये जावा. आग्र्याला बादशहाच्या भेटीला बोलवलं, सोबत संभाजीराजांना नेलं. पण ज्या वेळेस त्या आग्र्याच्या बादशहानं पाहिलं, म्हणजे अर्थात औरंगजेबानं एवढा एवढासा राजबिंडा संभाजीराजा पाहिला. संभाजीराजांना पाहिल्याबरोबर औरंगजेब एवढा खुश झाला, एवढा खुश झाला, त्यांना एक हत्ती भेट म्हणून दिला संभाजीराजांना. कोणाला? संभाजीराजांना. अकरा वर्षाचा पोरगा एवढा गोड दिसायचा, एवढा राजबिंडा दिसायचा की त्याला बघून, त्याचं कर्तृत्व बघून, त्याचं नेतृत्व बघून आणि त्याचं वक्तृत्व बघून एका अकरा वर्षाच्या पोरानं, म्हणजे औरंगजेबाचे शत्रू कोण आहे? शिवाजीराजे. आता शत्रूचा पोरगा जरी असला तरी त्याच्यावर एवढे खुश झाले औरंगजेब, एवढे खुश झाले त्या औरंगजेबाने एक हत्ती भेट म्हणून दिला. दिलेर खान बाजूला होता. त्या दिलेर खान थोडी गंमत करावी म्हणून संभाजीराजांना म्हणतो, क्यों शंभूराजे आप इतने छोटे हो और हाथी इतना बड़ा है, इसे आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? संभाजीराजे अकरा वर्षाचे, दिलेर खान किती वयाचा? तो दिलेर खान संभाजीराजांची गंमत करावी म्हणून म्हणतो की क्यों शंभूराजे आप इतने छोटे हो और हाथी इतना बड़ा है, इसे आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? भेटायला कुठे आले होते? आग्र्याला. संभाजीराजे त्या दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालतात आणि त्या दिलेर खानाला उत्तर देतात, अरे दिलेर खान हे तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, मगर हमारे आबा साहब ने जो किले आपको दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उन्हें आप आगरा कैसे ले जाओगे? संभाजीराजे घडले, प्रत्येक क्रांतीवीर घडला, प्रत्येक महापुरुष घडला, प्रत्येक इतिहासकार घडला, कारण त्यांनी त्यांच्या आयुष्यात त्याग केलेला होता. आयुष्यात सगळ्यात मोठी गोष्ट तुम्हाला जर घडायचं असेल तर त्याग करायला शिका. महापुरुषांनी त्याग केला. आज ज्यांची जयंती पुण्यतिथी आपण साजरी करतोय त्या प्रत्येक महापुरुषांनी, शूरवीरांनी आपल्या आयुष्यातला काहीतरी त्याग केलेला आहे. मग ते त्याने त्यांच्या जीवनातला व्यसनाचा त्याग केलेला असेल, प्रत्येक गोष्टींचा त्याग केलेला असेल, म्हणून ते महापुरुष आज घडले आणि म्हणून त्यांना आज आपण पुजतो. त्यांची जयंती पुण्यतिथी आज आपण साजरी करतो. विचारलं या भारताच्या मातीला, सांगा तरुण म्हणजे कोण? विचारूया भारताच्या मातीला, सांगा तरुण म्हणजे कोण? या भारतातली माती सुद्धा तुम्हाला सांगेल. एका नऊ वर्षाचा पोरगा हातामध्ये लाल माती घेतो आणि प्रण करतो, मी एके दिवशी या जालियनवाला बागचा हत्याकांडचा बदला घेतल्याशिवाय राहणार. एका नऊ वर्षाचा पोरगा प्रण प्रण करतो, एका नऊ वर्षाचा पोरगा एका लाल मातीला वचन देतो की मी एके दिवशी या जालियनवाला बागचा हत्याकांडचा बदला घेतल्याशिवाय राहणार. मला तरुण सांगायचं आहे, मी एके दिवशी या जालियनवाला बागचा हत्याकांडचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.
आणि तोच पोरगा पुढे चालून जेव्हा मोठा होतो त्याला नाव त्यांचं भगतसिंग. आणि ह्याच भगतसिंगाला पाहायला पाहुणे येतात. त्यावेळेस भगतसिंगाची आई भगतसिंगाच्या हातामध्ये एका बाजाराची पिशवी देते, पन्नास रुपयाची नोट देते आणि भगतसिंगाला सांगते की बेटा, ही बाजाराची पिशवी घे, ही पन्नास रुपयाची नोट घे, बाजारात जा आणि भाजीपाला आण. आई कशासाठी? अरे बेटा, तुला पाहायलाच पाहुणे येणार आहेत. त्या काळचे गर्भश्रीमंत पाहुणे भगतसिंगाला पाहण्यासाठी येणार होते. त्या काळचे गर्भश्रीमंत माणसं भगतसिंगाला पाहण्यासाठी येणार होते. आणि भगतसिंगाच्या आईला सांगितलं की पन्नास रुपयाची नोट आणि बाजाराची पिशवी. तेव्हा भगतसिंगाने त्या पन्नास रुपयाच्या नोटेकडे पाहिलं आणि मनातल्या मनात विचार केला, आज मी जर या पन्नास रुपयाच्या नोटेचा भाजीपाला आणला तर माझं उभं आयुष्य, यदा कदाचित या पाहुण्याने मला पसंत केलं तर माझं उभं आयुष्य कुणीतरी एका बाईच्या सेवेसाठी जाणार आहे. पण माझं उभं आयुष्य कुण्या एका बाईच्या सेवेसाठी नसून ते राष्ट्रभूमीसाठी आहे आणि ते माझ्या भारत मातेसाठी आहे. आणि त्या भगतसिंगाने ती पन्नास रुपयाची नोट तशीच त्या बाजाराच्या पिशवीमध्ये टाकली. ती बाजाराची पिशवी सोडली, भगतसिंग तसेच फरार झाले. आणि ह्याच भगतसिंगांना एका मर्डरच्या केसमध्ये, एका ब्रिटिश अधिकाऱ्याच्या मर्डरच्या केसमध्ये भगतसिंगांना अटक करण्यात येते. लाहोरच्या जेलमध्ये भगतसिंगांना डांबण्यात येतं. अठरा दिवसानंतर भगतसिंगाला फाशी जाहीर करण्यात येते. वाऱ्याच्या वेगाप्रमाणे ही बातमी भगतसिंगाच्या आईवडिलांना कळते की अठरा दिवसानंतर आपल्या पोराला फाशी होणार आहे. म्हणून भगतसिंगाची आई, भगतसिंगाचा बाप त्या लाहोरच्या जेलमध्ये भगतसिंगाला भेटण्यासाठी येतात. पण त्या लाहोरच्या जेलमध्ये गर्दी होते आणि त्या गर्दीमध्ये भगतसिंगाच्या आईला भगतसिंग दिसत नाही. लेनिनचं चित्र चरित्र वाचणारा हा भगतसिंग त्यावेळेस भगतसिंगाच्या आईनं आरोळी दिलं, ओय भगत, ओय भगत म्हटल्यानंतर लेनिनचं चित्र चरित्र वाचणारा हा भगतसिंग हातातलं पुस्तक बाजूला ठेवतो आणि आपल्या आईला भेटण्यासाठी येतो. भगतसिंग जेव्हा भगतसिंगाच्या आईला पाहतो आणि भगतसिंगाची आई जेव्हा भगतसिंगाला पाहते, दोघां दोघांचा ऊर दाटून येतो, दोघांचे कंठ दाटून येतात. भगतसिंगाची आई भगतसिंगाला पाहिल्याबरोबर ढसाढसा रडायला लागते, बोक्साबोक्सी रडायला लागते. आणि त्यावेळेस भगतसिंग त्याच्या आईला उत्तर देतो, अगं आई, आता माझ्यावर फक्त तुझाच अधिकार नाही, अगं आई, आता माझ्यावर फक्त तुझाच अधिकार नाही, तर या देशातल्या कोट्यवधी लोकांचा अधिकार आता माझ्यावर आहे. आई, आई रडू नको आई. त्यावेळेस त्या भगतसिंगाच्या आईनं दिलेलं उत्तर आहे, ते उत्तर प्रत्येकानं आज जरी घरी घेऊन गेलात तर तुम्ही खऱ्या अर्थानं मला तरुण असं वाटाल. ऐका, ते उत्तर फार महत्वाचं होतं. तेव्हा ती भगतसिंगाची आई सांगते की बेटा, मी याच्यासाठी रडत नाही की तुला अठरा दिवसानंतर फाशी आहे. बेटा, मी याच्यासाठी रडत नाही की माझ्या पोराला फाशी होणार आहे. बेटा, मी रडते याच्यासाठी, मी या देशाला फक्त एकच भगतसिंग देऊ शकले, मी या देशाला फक्त एकच भगतसिंग देऊ शकले.
त्यावेळेस तो भगतसिंग त्याच्या बापाला सांगतो, कुणासमोर न झुकणारा बाप, कुणासमोर न वाकणारा बाप, पहाडाची छाती करून उभा असणारा बाप, त्या भगतसिंग तो भगतसिंग त्यांच्या वडिलांना सांगतो की बाबा, अठरा दिवसानंतर मला फाशी होणार आहे. ज्या वेळेस मला फाशी होईल, एका पांढऱ्या कपड्यामध्ये माझं प्रेत गुंडाळलं जाईल, तेव्हा माझी प्रेत घे, माझी बॉडी घेण्यासाठी तुम्ही येऊ नका, माझं प्रेत घेण्यासाठी तुम्ही येऊ नका बाबा. काय येऊ नको भगतसिंग? तेव्हा भगतसिंगाच्या वडिलांना भगतसिंग उत्तर देतो की बाबा, माझं प्रेत घेण्यासाठी तुम्ही येऊ नका. ज्या वेळेस एका पांढऱ्या कपड्यामध्ये लपेटलेलं माझं प्रेत तुम्ही बघाल तेव्हा तुम्ही ढसाढसा रडाल आणि तुम्हाला तुम्ही जेव्हा रडाल तेव्हा हे ब्रिटिश अधिकारी बघतील आणि हे ब्रिटिश अधिकारी तुम्हाला नावं ठेवतील, हे कोणत्या क्रांतिकार्याचे वडील आणि ही कोणत्या क्रांतिकार्याची आई. बाबा, हा अपमान मला मेल्यानंतर सुद्धा सहन होणार नाही बाबा, म्हणून माझं प्रेत घेण्यासाठी तुम्ही येऊ. आपला आदर्श शाहरुख खान आहे, आपला आदर्श सलमान खान आहे, आपला आदर्श पुष्पा आहे. सांगू तुम्हाला, पुष्पा बनायला ताकद नाही लागत, पुष्पा बनायला ताकद नाही लागत, ताकद लागते भगतसिंग बनायला, ताकद लागते भगतसिंग बनायला. ऐका, जो मरते हो यारो बेवफा सनम के लिए, दो गज जमीन में नहीं मिलेंगे तुम्हारे कफन के लिए, मरना है तो देव देश धर्म के लिए मरो मेरे यारो, हसीना भी दुपट्टा फाड़ कर देंगी तुम्हारे कफन के लिए, हसीना भी दुपट्टा फाड़ कर देंगी तुम्हारे कफन के लिए. सांगू तुम्हाला, एक हिंदीमध्ये शायरी मला फार आवडते, प्रचंड आवडते, ती भगतसिंगांबद्दल आहे. माझा आयडल भगतसिंग आहे आणि मी माझं एक वाक्य, मला अधिकारी व्हायचं नाही, मला क्रांतिकारी व्हायचं आहे. ते वाक्य सहजासहजी तुम्हाला पचणार नाहीये, अजून पचणारही नाहीये, पण मला अधिकारी व्हायचं नाही. अधिकारी प्रत्येक होतात, आता अधिकारी जन्माला येतात, क्रांतिकारी जन्माला येत नाही. मी जरी सर्वसामान्याच्या घरात जन्माला आलेलो असलो पण तरी मला आता अधिकारी व्हायचं नाही, मला क्रांतिकारी व्हायचं आहे, कारण माझा आदर्श भगतसिंग आहे. सांगू तुम्हाला, ऐका, लाडले तेरा हीरो होगा सलमान खान जो जमानत ना मिलने पर भी रोया था, लाडले तेरा हीरो होगा सलमान खान जो जमानत ना मिलने पर भी रोया था, मारा हीरो तो भगत सिंह है जो फांसी पे लटकते समय भी नहीं रोया था, जो फांसी पे लटकते समय भी नहीं रोया था. कारण तो माझा हिरो. आणि ह्या एकवीस वर्षाच्या आयुष्यामध्ये भगतसिंगाने दारू, गांजा, इमल, गुटखा, मावा असं सगळं काही सेवन केलं असतं. मला खरं सांगा, भगतसिंग तयार झाले असते का? वयाच्या एकविसाव्या वर्षी जगाचा निरोप घेऊन जगाला अनमोल असा ग्रंथ दिला. जगाला जगातलं सगळ्यात मोठं तत्वज्ञान एका सोळा वर्षाच्या पोरांना दिलं, एका सोळा वर्षाच्या पोरांना, आणि एकवीसव्या वर्षापर्यंत आपलं आयुष्य संपवून टाकलं. नाव त्यांचं जे कणांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी गती वाढो, भूता परस पुढे पडो मैत्र जीवांचा. हा संदेश कोणी दिला?
संत ज्ञानेश्वरांनी. एक म्हणील जे जे करती तया नाम धर्म ठेविती येळती अनुष्ठिती सामान्य सकळ. तरी अवधान ऐकले दिजे ते सर्व सुखासे प्राप्त होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तरुणानो, तुम्हाला जर तुमच्या जीवनाचं कल्याण करून घ्यायचं असेल तर मी जे सांगतो ते ऐका. तरी अवधान ऐकले दिजे ते सर्व सुखासे प्राप्त होईजे. जर तुम्हाला तुमच्या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर मी जे सांगतो ते तुम्ही ऐका. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. हे संत ज्ञानेश्वर महाराजांचे शब्द आहेत. कधी आपण संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी उघडून पाहिली? कधी आपण संत तुकाराम महाराज तुकाराम महाराजांचा गाथा उघडून पाहिला? तुम्ही पाहणारच नाहीत, मला माहिती आहे. नको त्या गोष्टीच्या आहारी जाऊन आपण आपलं आयुष्य बर्बाद करतोय. नको ते आकर्षण आपण पाहतोय. सगळ्यात मोठा पसारा आहे, कीर्तनकार म्हणून सांगत नाही, तुमच्यातला एक तरुण म्हणून सांगतोय. सगळ्या जगातल्या सगळ्याच बाबतीत आपण विचार जर केला, सगळी फक्त आकर्षण आहेत. कुणाचं कुणावर प्रेम नाही, कुणाचा कुणावर जिव्हाळा नाही, कुणाला कुणाबद्दल आपुलकी नाही, फक्त आकर्षण आहे. जे तुम्ही अकरावी बारावीला अनुभवतात तेही एक प्रकारचं व्यसन आहे सर, ते एक प्रकारचं व्यसन आहे. नको त्या वयामध्ये नको त्या गोष्टीच्या आहारी जाणं, गाडी दुसराने, हाव तिसरा, शर्ट चौथाना, सँडल पाचवाने आणि हाव सहावा, आणि पोरी त्याच्याकडे आकर्षित होतात. काय दिसतो हिरो? तो हिरो नाही, तो गटारीतला किडा आहे. तुमच्यातलाच एक आहे. मी प्रचंड अनुभवतो आणि अनुभव घेण्यासाठी मी कॉलेजमध्ये येतो. मी जे कॉलेजमधलं वातावरण पाहतो ते मी समाजासमोर कीर्तनात मांडत असतो. मी फक्त आणि फक्त निरीक्षण करण्यासाठी कॉलेजला येतो. मी उघडा बोलणारा माणूस आहे. मी माझ्या आयुष्यात काहीतरी करतोय, कारण मी माझ्या आयुष्यामध्ये एक मित्र ठेवला आणि एक मैत्रीण ठेवली आहे. बरं का, प्रत्येकाने एक मित्र ठेवावा आणि एक मैत्रीण ठेवावी. कीर्तनकार असलो म्हणून काय झालं, आम्हाला बंद नाहीत का सर? माझा सगळ्यात जवळचा चांगला मित्र आहे तो माझे पेन, आणि माझी सगळ्यात जवळची मैत्रीण आहे ती माझी वही. तुम्हाला काय वाटलं होतं? काहीतरी घडायचं असेल ना, त्याग करायला शिका. एका सोळा वर्षाचा पोरगा दहा बारा प्रवाशांना नावेत बसवायचा, या काठावरून तर त्या काठापर्यंत प्रवाशांना रामेश्वराच्या दर्शनाला पोहोचवायचा. त्या रामेश्वराच्या मंदिरामध्ये पुजारी होते पक्षी लक्ष्मण शास्त्री. ते लक्ष्मण शास्त्री नैवेद्य घ्यायचे, अर्धा नैवेद्य या मुस्लिम नावाड्याच्या पोराला द्यायचे, अर्धा नैवेद्य स्वतःच्या पोराला द्यायचे, आणि तो प्रसाद एका मुस्लिम नावाड्याचा पोरगा भक्षण करायचा. तो मुस्लिम होता पण त्याला धर्म कधी आडवा आलाच नाही. तो मुस्लिम नावाड्याचा पोरगा होता पण त्याला धर्म कधी आडवा आलाच नाही. तो सुद्धा रामेश्वराचं दर्शन घ्यायचा, तो प्रसाद भक्षण करायचा. जोपर्यंत प्रवासी त्या रामेश्वराला प्रदक्षिणा मारत नाही तोपर्यंत तो मुस्लिम नावाड्याचा पोरगा फिजिक्सचा अभ्यास करायचा. तोच पोरगा पुढे चालून या देशाचा राष्ट्रपती झाला, मिसाईल मॅन झाला, नाव डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम. त्याग करायला शिका.
तोही एका सोळा वर्षाचा पोरगा आहे, त्यानं त्याग केला आणि तो काहीतरी घडला. तुम्ही काय करीत आहात, सध्या काय करीत आहात, याच्या याच्यावर तुमचं पाच वर्षानंतरचं भवितव्य अवलंबून आहे. मी तुम्हाला मार्गदर्शन करेल, मी एवढा मोठा नाही, आपली फक्त काडीवर माडी आहे. काय सांगतो मी, वारा येईल तर उडून जाईल मी, मोजून चाळीस किलोचा आहे मी फक्त. आपली फक्त काडीवर माडी आहे. प्रत्येकाला सांगतो मी तुम्हाला मार्गदर्शन करावं, तुम्हाला गायडन्स करावं, मी तुम्हाला दिशादर्शन म्हणून सांगावं, एवढा मोठा मी नाही, पण तुमचा एक लहान भाऊ म्हणून सांगतो, त्याग करायला शिका. या महाराष्ट्राचा इतिहास जर तुम्ही पाहाल तर कित्येक लोकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. कोंढाण्याची परिस्थिती पाहवत नव्हती. अजून फक्त वीस मिनिटं मला बोलायचं आहे. तुमचे चेहरे मग मी ओळखू शकतो. बोलू ना वीस मिनिटं की नको? का जय विठ्ठल करू? हा, वीस मिनिटं फक्त सांगत होतो तुम्हाला. कोंढाण्याची परिस्थिती बघावत नव्हती. महासाहेब जिजाऊंनी सांगितलं की राजा काही झाला तरी चालेल, पण हा कोंढाणा स्वराज्यात आला पाहिजे, कोंढाणा स्वराज्यात आला पाहिजे. म्हणून छत्रपती शिवाजीराजे स्वतः कोंढाण्याच्या मोहिमेवर निघाले. राजे स्वतः कोंढाण्याच्या मोहिमेवर निघाले. ही बातमी वाऱ्याच्या वेगाप्रमाणे पोराच्या लग्नात व्यस्त असणाऱ्या तानाजीच्या कानावर पडली. तानाजींना सांगितलं, आमच्या राजाला लढायला जायचं आणि आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं, हे आम्हाला कदापि शोभणार नाही. त्या तानाजीनं पोराचं लग्न बाजूला ठेवलं. तानाजी तसाच गडावर आला. शिवाजीराजांना विनवू लागला, राजा काही झालं तरी चालेल, पण तेवढी कोंढाण्याची मोहीम मला द्या. तानाजी, तानाजीचा भाऊ सूर्याजी आणि ऐंशी वर्षाचे शेलार मामा कोंढाण्याच्या मोहिमेवर निघाले. अशा कड्यावरनं गेले की त्या कड्यावरनं जायचं तर काळ सुद्धा घाबरेल. अशा कड्यावरनं तानाजी तीनशे बेचाळीस मावळावर गेला. अशा कड्यावरनं गेले की त्या कड्यावरनं जायचं तर काळ सुद्धा घाबरेल. आणि अशा कड्यावरनं तानाजी, तानाजींचा